श्री स्वामी समर्थ. वर्षातून एकदाच ही सेवा करतो, ती कोणती? तर अनंत व्रत. अनंत व्रत अनंत चतुर्थीला करतात, चतुर्थीला करतात. पण आज सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि उद्या सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस हे व्रत आपल्याला सोळा सप्टेंबरला करायचं आहे. का? कारण की चतुर्थी ती चालू होते दुपारी तीन अकरा ते सतरा तारखेला सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अनंत चतुर्थी संपते आणि मग पौर्णिमा सुरू होते. त्यामुळे आपल्याला ही पूजा, ही सेवा जी करायची ते आज दुपारी तीन अकरा वाजल्यापासून ते उद्या सतरा सतरा तारखेला दुपारी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत ही सेवा करायची. त्यामुळे ज्यांना अडचण आहे, पाळीचा प्रॉब्लेम आहे किंवा काही प्रॉब्लेम असतील, बाहेर गेले असतील, गावाला असतील, आले नसतील अजून, गावावरून येणार असतील, त्यांनी उद्या सकाळी अकरा चव्वेचाळीसपर्यंत हे व्रत केले तरी चालेल. उपवास धरायचा आहे हे नक्की मी सांगेल, उपवास धरायचा तुम्हाला. आणि तुम्हाला छोटीशी मांडणी करायची आहे. छोटीशी मांडणी म्हणजे काय? ही मांडणी करायची. ही मांडणी तुम्ही तुम्ही ही सेवा जर आज दुपार आज जरी केली दुपारी तीन अकरा नंतर कधीही करा, तुम्ही रात्री प्रदोष काळामध्ये करा किंवा रात्री बारा वाजता केली तर अतिउत्तम, खूप छान राहील. पण समजा ज्यांचं लहान बाळ आहे, ज्यांना जमत नाहीये, त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळात केली तरी चालेल, किंवा ज्यांना मासिक धर्म आहे ते करू शकत नाही, त्यांनी उद्या पाचवा दिवस उद्या केली तरी चालेल मी म्हणेन. त्यामुळे उद्या सकाळी तुम्ही अकरा चव्वेचाळीसपर्यंत कधी केली तरी चालेल, त्यामुळे तुम्ही उद्या केली तरी चालेल. असं काही नाही की तुम्ही आत्ताच केली पाहिजे, पण ज्याला जमेल तशी त्यांनी सेवाही नक्की करा. काय करायचं, सोपी मांडणी, काही असं अवघड काही नाहीये. चौरंग घ्यायचा, चौरंगावरती लाल कपडा टाकायचा. ज्यांच्याकडे लक्ष्मीनारायणाचा फोटो आहे, म्हणजे लक्ष्मी विष्णू विष्णू भगवान झोपलेत आणि लक्ष्मी देवी त्यांच्या पायी दाबते, हा जर फोटो असेल तर अतिउत्तम, किंवा तो फोटो नाही तुमच्याकडे, लक्ष्मीनारायणाचा फक्त मूर्ती आहे तरी चालेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी चालेल, किंवा काही नाही तर तू आपल्याकडे सगळ्यांकडे स्वामी तर आहेच, स्वामींचा मूर्ती फोटो असेल तरी ठेवा. तिथे तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून एखादं फळ ठेवा, पाणी भरून ठेवा, छोटासा पेला वगैरे ते ठेवा, फुलं त्यांना अर्पण करा. सिंपल पद्धत आहे. आणि घीचा दिवा लावा, ते तुम्हाला ठेवायचे. तुम्हाला आज दुसरं काय करायचंय, विष्णू सहस्त्रनाम आपल्या सर्वांना माहिती आहे, विष्णू सहस्त्रनाम नामावली सर्वांना माहिती आहे. सोपं आहे. सेवा काय करायची, सोपी सेवा आहे, जास्त अवघड नाहीये. फक्त तुम्हाला उपवास धरायचा आहे. आज जमले नसेल तर तुम्ही उद्या करा, चालेल. उद्या सेवा केली तरी चालेल, उद्या पौर्णिमा पण आहे, मंगळवार पण आहे, मग उद्या सेवा केली तरी चालेल तुम्ही. मग उद्या जरी उपवास धरला तुम्ही, काय करायचंय, तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची, एक हजार पानं नसेल तरी चालेल, एक पान जरी असेल तरी चालेल, एक हजार पानं घेतली तर अतिउत्तम, एक पान असेल तरी चालेल. एक पान घ्यायचं, एक नाव घ्यायचं. विष्णू सहस्त्रनाम सर्वांना माहिती आहे, विष्णू सहस्त्रनाममध्ये एक हजार नाव आहे. एक नाव घ्यायचं, भगवंताला अर्पण करायचं, स्वामींना जरी अर्पण केलं, विष्णू भगवानाला अर्पण केलं, परत ते पान उचलायचं, परत एक नाव घ्यायचं, परत अर्पण करायचं, परत ते पान घ्यायचं, परत अर्पण करायचं, असं एक हजार वेळा करायचे. विष्णू सहस्त्रनाम असेल, विष्णू ना विष्णू सहस्त्रनाम नामावली असेल तरी चालेल, किंवा तुम्हाला तेही येत नाही, तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून एक पान जरी अर्पण केलं तरी चालेल. फक्त एक हजार वेळा तुम्हाला हे अर्पण करायचे, एक हजार वेळा तुम्हाला हे करायचं, हे लक्षात ठेवा. ही सोपी सेवा तुम्हाला करायची.
सोबत तुम्हाला भगवान विष्णूची आणि लक्ष्मी लक्ष्मी मातेची सेवा करायची, त्यांची पूजा करायची आहे. तुम्हाला मांडणी करताना तुम्हाला ओम लक्ष्मी ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णू पत्नीचे धीमही हा मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला सोळा वेळा लक्ष्मी लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा विष्णू गायत्री मंत्र जप करायचा आहे. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र जरी तुम्ही अकरा वेळा वर्तन अकरा वेळा त्याची आवर्तन केली तरी उत्तम राहील, एक वेळा जरी केलं तरी चालेल. ही सेवा सोपी साधी आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की हा धागा आपल्या सर्वांना माहिती आहे, हा धागा, ह्या धाग्याचं खूप महत्त्व आहे. ह्या धाग्याला आपण तिथे त्यांच्याजवळच ठेवायचं आहे. मांडणी करताना तिथे हा धागा ठेवायचा आहे आणि नंतर आपल्या त्या धाग्याचं आणि चौदा गाठी बांधून, हे बघा असं चौदा गाठी बांधून तुम्हाला तो व्हिडिओ टाकेल मी, चौदा गाठी करून असं असं हे करायचं. हा अनंत धागा आहे, हा अनंत धागा याला म्हणतात, त्याला चौदा गाठी म्हणायचा. ह्याचा मी व्हिडिओ केला, तुम्हाला मी टाकलेला आहे शॉर्ट्स, तो तुम्ही नक्की चेक करा. ह्याचा अनंत धागा असा धागा करायचा आहे. तो धागा आपल्याला जो आपल्या करता करता पुरुष आहे, म्हणजे तुमचे मिस्टर असेल, तुम्ही असेल, तुम्ही तुमच्या हातात बांधला तरी चालेल, मिस्टरांच्या हातात बांधला तरी चालेल, मुलांच्या हातात बांधला तरी चालेल. हा धागा त्या व्यक्तीच्या हातात बांधायचा आहे. तुम्ही पूजा करून झाले लगेच बांधा, पूजा कर पूजा झाल्यावर थोड्या वेळाने बांधा की दुसऱ्या दिवशी बांधला तरी चालेल. असं काही नाही की तुम्ही लगेच बांधला पाहिजे आणि थोड्या वेळाने बांधला तरी चालेल. हा धागा, ह्या धागा घालून तुम्ही काय म्हणतात ना वेस व्यसन वगैरे काय करू नका म्हणेल मी, हे लक्षात ठेवा, ते लक्षात ठेवा, तुम्हाला पाळावं लागेल तेवढं नक्की. जर बाकी तुम्ही मांसाहार करणार असाल नसेल कारण ज्याची त्याची इच्छा, पण मी म्हणेल हा ही पूजा सेवा तुम्ही नक्की करा. आता ही सेवा केल्यामुळे काय होणार आहे का, तुम्हाला करोडोची लॉटरी लागणार आहे का, अरबो पैसे भेटणार आहे, असं काही नाही आहे. आपल्याला महत्त्वाचं का असतं, पैसा किती असू दे हो, पण सुख समाधान शांती ही महत्त्वाची असते. तुमच्या करोडो रुपये आहेत पण आरोग्य चांगलं नाही आहे, फायदा आहे त्याचा काही नाही ना. तर आपल्याला सुख शांती समृद्धी सोबत आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या घरात गोकुळाचा वास असावा, आपल्या परिवारामध्ये प्रेम भावना असावी, सगळ्यांमध्ये प्रेम असावं. काय असतं, पैसा आहे पण चार घरात चार माणसं आहेत, त्यांची चारही दिशेने चार तोंड आहेत, एकमेकांचं पटत नाही, हेही होतं. त्यामुळे तसं नसा, घरात वातावरण गोकुळासारखं असावं. ही प्रार्थना आपल्याला विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीपाशी करायची आहे, ह्यांच्याजवळ करायची आहे. लक्ष्मीनारायण आपण त्यांना त्यासाठीच म्हणतो ना, मग लक्ष्मीनारायणाचीच आपण ही पूजा करायची आणि मनापासून करा. याची वर्त, याची फरी खूप बोलते ना, याची सेवा करणं म्हणजे खूप भाग्यदेय. तुम्हाला जमला, तुम्हाला अडचण आहे, तुम्हाला प्रॉब्लेम आहे, तुमची मुलगी असेल, तुमचे मिस्टर असेल, त्यांनी ही पूजा केली, त्यांनी सेवा केली तरी चालेल. असं नाही की घरच्या स्त्रीनेच केली पाहिजे, नाही, असं काही नाही आहे. तुमच्या घरात कोणी असेल ज्याला इच्छा आहे त्यांनी करायची सेवा, त्यांनी नक्की सेवा करा. हे वर्षातून एकदाच व्रत करू शकतो, त्यामुळे नक्की करा. ही सेवा खूप फलदायी आहे. कारण ह्याचा साक्षात गुरुचरित्रामध्ये याचा अध्याय आहे, तुम्ही ऐकलं वाचलं असेल तुम्हाला नक्की त्याची प्रचिती आली असेल. खूप मोठे खूप आणि खूप चांगली सेवा ही मनापासून करा, तुम्हाला नक्की चांगले फळ भेटतील. ह्याच्यामुळे बोलते ना, तुमची कोणतीही इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल. मनापासून फक्त सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही तिथे काय पूजा किती फुलं मांडताय आणि तुम्ही कशी सेवा करता त्याला महत्त्व नाही आहे. सेवा तुमचा भाव आहे, तुमचे मनातले हृदयातले भाव आहेत ते महत्त्वाचे, त्यामुळे ते तुम्ही नक्की करा, ह्याचे तुम्हाला चांगले परिणाम भेटतील. मनापासून करा, खूप सोपी सेवा आहे, जास्त काही त्याला लागत नाही. फक्त तुमच्याकडं विष्णू बाळकृष्ण सर्वांच्या घरात असतो, बाळकृष्णाची मूर्ती ठेवा, एखादं फळ ठेवा, फूल वाहा, तुळस फक्त आपल्याला हवी आहे, घीचा दिवा लावा. आणि हा हे धागा आपल्या सर्वांना माहिती आहे, रक्षा कवच, याला रक्षा म्हणतो. हे रक्षा धागा आपल्या सर्वांच्या घरात असतोच, तो रक्षा धागा तुम्हाला ठेवायचा आहे, एवढंच करायचंय. आणि हा अनंत त्याची नंतर ती ठेवला नाही त्याचा अनंत धागा करायचा, देवापुढे ठेवायचा अनंत धागा म्हणून, आणि नंतर तो तुमच्या घरातल्या कर्त्या पुरुषाला बांधा, खूप छान राहील. ही सेवा नक्की करा, याचे चांगले परिणाम भेटतील. ही सेवा आज दुपारी तीन अकरा वाजल्यापासून ते सोळा तारखेला दुपारी तीन अकरा ते सतरा तारखेला सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंतच करू शकता, कारण अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होते, पौर्णिमेमध्ये तुम्ही करू शकत नाही, त्यामुळे ही सेवा नक्की करा, तुम्हाला छान परिणाम भेटतील. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही अनंत धागा तुम्ही तुमच्या मुलांनाही बांधू शकता, त्यांचंही बोलता ना आशीर्वाद त्यांनाही भेटावे म्हणून तुम्ही तुमच्या मुलांनाही हा धागा बांधू शकता. त्याचे खूप चांगले. फक्त हा जेव्हाही धागा हा समजा तुटला काय झालं तर पाण्यात विसर्जन विसर्जन करा, हे लक्षात ठेवा. कुठेही इकडे तिकडे टाकू नका, हे लक्षात ठेवा. जरी तुमचा धागा तुटला, खराब झाला, कधी कधी धागा पाण्यात आपण यूज करतो म्हणून धागा खराब होतो, तो जर खराब झाला तुटला तर पाण्यात विसर्जन करा, कारण आपण मंत्र मंत्रोच्चार करून हा धागा सिद्ध केलेला आहे. त्यामुळे इथे कुठे कचऱ्यात वगैरे निर्माल्यात टाकू नका, पाण्यात त्याला विसर्जन करा. सोबत दुसरे तुम्ही जी पूजा उचलणार आहात, जर तुम्ही उद्या पूजा केली तर तुम्ही संध्याकाळी उचलली तरी चालेल, संध्याकाळी उचलली चार पाच वाजता काही नाही, फक्त त्यातले जे तुम्ही एक हजार जर तुळस वाहिली असेल तर ते एक तुळस तुम्ही निर्माल्यात टाकली तरी चालेल, एक तुळस तुळस तुम्ही निर तुमच्या तिजोरीत ठेवली तरी चालेल, बाकी तुम्ही निर्माल्यात टाकून द्या, बाकी आपली मांडणी सगळी उचलली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाहीये. एक तास आणि दोन तासांनी उचलली तरी चालेल. जर ज्याला जमेल तरी रात्री बारा वाजताही सेवा करा, नक्की सेवा करा, खूप छान परिणाम भेटतील, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. श्री स्वामी समर्थ.